ओळखलत का सर मला? पावसात जातो खाली. ओळखलत का सर मला? पावसात जातो खाली. दरवर्षी असंच होतं, कुणीच नसतो वाली. क्षणात बुडतो बघता बघता सारे जातात हसून. क्षणात बुडतो बघता बघता सारे जातात हसून. हल्ली कधीही पाहुणे येतात खडकवासल्यामधून. आपलाच हक्क समजून अंगा खांद्यावरती नाचतात. ढोल-गाड्या-प्लॅस्टिक-कचरा सगळं आणून टाकतात. पूर्ण जातो पाण्याखाली, काहीच दिसत नाही. बुडून गेलो तरी उरतो, कधीच रुसत नाही. लोक येतात, नेते येतात, बघेसुद्धा येतात. लोक येतात, नेते येतात, बघेसुद्धा येतात. तो बघ गेला पाण्याखाली, तो बघ गेला पाण्याखाली म्हणत कुत्सित हसतात. सवय झाली तरी आता वाईटही वाटतंच. सवय झाली तरी आता वाईटही वाटतं. उघडलंय म्हणेस्तोवर पुन्हा आभाळ फाटतंच. वाटसरूंसाठी केवळ तग धरतोय असं वाटतं. वाटसरूंसाठी केवळ आता वाटतं तग धरतोय. दरवर्षी तेच युद्ध लढ लढ लढतोय. दरवर्षी तेच युद्ध लढ लढ लढतोय. मोबाईलकडे हात जातात, हसत हसत म्हटला. मोबाईलकडे हात जातात, हसत हसत म्हटला, व्हायरल झालोय खूप, तरी पूर नाही आटला. लढत आहेच अनेक वर्ष, पुढेही भिडत राहीन. पुण्य आहे तोपर्यंत मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.